MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सर्वसामाण्य कष्टकरी समाजाने सामुहिक विवाह मेळाव्यात सहभागी होऊन शासकीय योजनांचा लाभ घ्यावा, बाबाराव मडावी यांचे प्रतिपादन. पंचशील बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या वतीने नुकताच सर्वधर्मीय बौद्ध, आदिवासी, आंतरजातीय विवाह मेळावा लॉर्ड्स बुद्धा टीव्ही चॅनलच्या हॉलमध्ये संपन्न झालाय. सर्वप्रथम सुनंदा बाबारावजी मडावी, माजी नगरसेविका यांच्या हस्ते गौतम बुद्धांच्या मूर्तीसमोर दीप प्रज्वलित करून उद्घाटन करण्यात आले. विवाह मेळाव्याचे अध्यक्ष प्रख्यात साहित्यिक बाबाराव मडावी आकांतकार हे होते. बाबारावजी मडावी आपल्या अध्यक्ष भाषणात म्हणाले, पंचशील बहुउद्देशीय संस्थेचे कार्य संस्थापक अध्यक्ष दादाराव पाझारे हे आपल्या तळागाळातल्या परिस्थितीतून जाणीवा ठेवून मागील 15 वर्षापासून चालवित आहे. या विवाह मेळाव्यात सर्वधर्मीय तसेच अंध, अपंग, आंतरजातीय, विधवा, विधूर यांचा समावेश केला जातो, हे विशेष आहे. समाजातील समस्या वेचित जाणे हा उद्देश ठेवून होत असलेल्या मेळाव्यात 19 बौद्ध, 19 आदिवासी, 7 ओबीसी असे एकूण 45 जोडप्यांचा विवाह मेळावा होत आहे. विवाह प्रसंगी भरमसाठ खर्च करून कर्जबाजारी होऊन आपले संसार संकटात टाकण्यापेक्षा गरीब कष्टकरी समाजाने सामुहिक विवाह सोहळ्यात सहभाग घेऊन शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. मुलीला आपले घरदार सोडून नव्या घरी जाऊन नवे जीवन सुरू करावे लागते. तिला सासरी आई वडिलांचे प्रेम मिळावे, तसेच मुलीने सासू सासरे हे आपले पुढील जीवनातील आई वडिलांच्या जागी आहेत अशी भावना जोपासावी अशी विनंती केली. बौद्ध, आदिवासी, ओबीसी असे विवाह जोडपे बुद्धांची शांतता, प्रज्ञा, करुणा आणि समतेचा अनुभव घेत होते. या प्रसंगी उद्घाटनीय भाषण सुनंदा मडावी, अतिथी विलासभाऊ कनाके, गोविंद मेश्राम, माजी सभापती नगर परिषद कृष्णाजी, माजी नगरसेवक विशाखा स्थूल, किशोर नरांजे, रवी श्रीरामे, माननीय रामटेके मॅडम, समाज कल्याण विभाग प्रतिनिधी यांचे मार्गदर्शनपर भाषण झाले. प्रास्ताविक ॲडव्होकेट राहुल पाटील यांनी केले. प्रबोधनकार वनिता नाईक, वासुदेव कोंडेकर, कृष्णाजी परिपगार यांनी विवाह लावण्याची प्रक्रिया पूर्ण केली. पंडित घोटेकर, माजी सरपंच यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचलन आयोजक प्रमुख दादारावजी पाझारे यांनी केले. आयोजन समितीचे प्रकाश घोटेकर, संतोष मेश्राम, धनराज बांबर्डे, जय थूल, विशाल पाझारे, संघपाल पाझारे, शिवशंकर बोरकर, खुशाल पाझारे यांनी यशस्वीरित्या परिश्रम घेतले.